हां, आत्ता लक्षात आलं माझं कसं आहे, लिहून ठेवता येत नाही मला, लिहिताच येत नाही. जे ध्यानात आलं ते करायचं आपलं. ते आता आज दिवसभर झोपून आहे, त्याच्यामुळं काय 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 झोपल्या झोपल्या लक्षात आलं, उठून बसायचं आणि लगेच करायचं आपला व्हिडिओ. तर दोन पैलवान होते, पैलवान. त्या दोघांना पण दोन खोल्यात कोंडून ठेवलं असं, बाहेरून कडी घातली, आतमध्ये त्यांना पाणी दिलं होतं आणि परात परात भरून लाडू दिले होते. मोठी परात भरून, एवढी मोठी परात भरून लाडू दोघांच्या पैसे ठेवले. ते लाडू जेवढेच तेवढे पाहिजेत आणि तुम्ही तर तरतरीत राहायला पाहिजेत चांगलं, असं त्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथं कोंडून ठेवलं. ते एका पैलवानाला काय वाटलं, काय खायचे नाहीत लाडू, मग आपलं पाणी प्यायचं, जर काय खाल्ल्याशिवाय पाणी बी जात नाही हो. तर ते नुसतं आपला ते लाडूकडं बघत बसला. आणि ते दुसरा पैलवान होता का नाही, तो का काय तो काय करायचा की एक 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 लाडू उचलून आपला असं बाजूला ठेवायचा. आणि आता त्या परातीतला एक एक लाडू उचलायचा म्हणल्यावर खाली थोडं तरी त्यातलं पडणार का नाही चुरा त्या लाडूचा. बुंदीचे लाडू होते होते, त्यातला एक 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 दाणा पडला तर ते एवढं तरी निदान भेटेल का नाही. त्याने तेवढं खाऊन पाणी प्याला. दोन तीन वेळा असं केलं, लाडू जेवढेच तेवढे राहिले आणि तो बी तरतरीत राहिला. ते जेव्हा ते संध्याकाळी ज्याने कोंडून ठेवलं त्याने मग संध्याकाळी कडी उघडली आणि ती बघितलं तर याने पाणी बिणी पिऊन अगदी ढेकर दिला आणि तरतरीत होता. आणि त्या माणसाने नुसतंच बघत बसला, त्या कळून गेला, संध्याकाळपर्यंत उपाशी राहिला. मग म्हणले का रे बाबा, ह्याला विचारलं लाडू तर तेवढे तसेच आहेत. म्हणले त्याने काय केलं, तर त्याने नुसतं त्याच्याकडे बघत बसला. म्हणले मग म्हणला मी ते लाडू उचलून बाजूला ठेवले, तुमचे लाडू जेवढे आहेत तेवढे आहेत ना, त्याचा खालचा चुरा चुरा पडलेला, असं दोन तीन वेळा केलं, ते चुरा पडलेला खाल्ला आणि पाणी पिलं. दिवसभर ते तेवढं खाल्लं आणि चरबीभर पाणी पण पिलं, त्याच्यामुळं मी तरतरीत राहिलो. ह्याला म्हणतात अक्कल. तर कसं आहे, माणसाजवळ अक्कल पण पाहिजे. तो बिगर अकलीत चालत नाही, नाही तर आम्ही आहेच की बिगर अकलीचे कांदे, काहीच येत नाही, न लिहिता येत नाही, काहीच नाही. त्याच्यामुळं अडाणीच बसलो आहे का नाही. लिहिता येत असतं तर आत्तापर्यंत किती हे झालं असतं, आहे का नाही, बरोबर आहे ना. मग शाळेत जायचं टायमाला शाळेत गेलो नाहीच, त्याच्यामुळं हे असं सगळं लिहिता नाही येत, काय नाही. म्हणून मी काय म्हणते हे असं. तर हा व्हिडिओ कसा वाटला, अक्कलवानाचा आहे, ह्याच्यावर कमेंट करा.